हिवाळ्यात तुरटीच्या पाण्याने आंघोळ म्हणजे फायदेच फायदे, जाणून चकित व्हाल. आंघोळ करणं हा आपल्या रोजच्या रुटीनचा भाग आहे. कुणी गरम पाण्याने आंघोळ करतात तर कुणी थंड पाण्यानेही आंघोळ करतात, तर काही लोक पाण्यात काही इतर गोष्टी टाकून आंघोळ करतात. बरेच लोक आंघोळीच्या पाण्यात तुरटी फिरवतात, तुरटीचा एक तुकडा टाकतात आणि या पाण्यानं आंघोळ करतात. मात्र जशा नाण्याला दोन बाजू असतात तशाच काही गोष्टींच्या दोन बाजू असतात. काही फायदे असतात, काही तोटे असतात. तुरटी पाण्यात टाकून आंघोळ करण्याचे जसे फायदे आहेत तसे काही नुकसान पण आहेत, परंतु फायदे महत्त्वाचे आहेत आणि ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला फायदा, असंख्य त्वचा विकारांपासून सुटका. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात जे त्वचेला साफ करण्यास मदत करतात. तसेच या गुणांमुळे पिंपल्स आणि त्वचेच्या इन्फेक्शनपासूनही बचाव होतो. तर असा हा अत्यंत महत्त्वाचा उपाय केल्यानं तुमचे त्वचा रोगसुद्धा पळून जातील. फायदा क्रमांक दोन, घामाची दुर्गंधी दूर. घामाची येणारी दुर्गंधी दूर करण्यासाठीही तुरटी फिरवलेल्या पाण्यानं आंघोळ केली जाते. तुरटी फिरवलेल्या पाण्यानं आंघोळ केल्यास फ्रेश वाटतं. म्हणजे तसं पाहिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये तुरटीच्या पाण्यानं आंघोळ करणं हे फायद्याचंच आहे, पण त्यातली त्यात हिवाळ्यामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात फायदे मिळत असतात. फायदा क्रमांक तीन, जळजळ आणि खाज. तुरटीच्या पाण्यानं त्वचेची जळजळ किंवा त्वचेची खाज ही दूर होण्यास मदत मिळते. असं केल्यानं शरीराला थंडावाही मिळतो. नंबर चार, त्वचेवरील डाग दूर. तुरटीच्या पाण्यानं शरीराची स्वच्छता होते. अनेक नुकसानकारक बॅक्टेरिया दूर होऊन त्वचेवरील डागही दूर होतात. त्वचेवर काळवंडलेले डाग आहेत ते सुद्धा या तुरटीच्या पाण्यानं आंघोळ केली तर निघून जातात. फायदा क्रमांक पाच, केसांचे आरोग्य सुधारते. शॅम्पूमुळे केसांची सफाई तर होते, स्कॅल्प म्हणजे डोक्यांच्या त्वचेवरील मळ माती शॅम्पूने निघत नाही, ज्यामुळे केसांमध्ये उवा होतात, केसांचं आरोग्य ढासळतं. पण तुरटीच्या पाण्यानं जर तुम्ही केस धुतलात तर डोक्याची त्वचा देखील स्वच्छ होते. केसांचं आरोग्य तर सुधारतं, पण डोक्यावरील स्काल्प म्हणजे डोक्यावरचं जे त्वचा आहे त्याचंसुद्धा आरोग्य सुधारतं. नंबर सहा, जखमांवर उपाय. जखमेवर तुरटी लावली तर रक्त वाहणं बंद होतं. एखादी जखम झाली असेल तर तुरटीच्या पाण्यानं ती धुवावी, यानं रक्त बंद होतं. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे जखमेला संक्रमणापासून रोखतात. कळत नकळत आपल्या डोक्यामध्ये स्काल्पला काही जखमा झालेल्या असतात आणि या जखमा तुरटीच्या पाण्यानं जर आंघोळ केले तर आपोआप गायब होत असतात. तर मंडळी, हिवाळ्यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटीचा एक तुकडा फिरवून टाकून अशी आंघोळ रोज सकाळी करत जा, यांना असंख्य फायदे तुम्हाला मिळणार आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले फायदे जर तुम्हाला आवश्यक असतील तर नक्कीच तुरटीच्या पाण्यानं आंघोळ करायला सुरुवात कराल अशी आशा.